कालची होळीची वांग संजय राऊत यांची उतरल उतरली नाही असं मी म्हणणार नाही कारण रोजच नशा करूनच ते वक्तव्य करत असतात पृथ्वीराज चव्हाण यांनी स्वतः या गोष्टीचा इन्कार केलेला आहे त्यांनी नकार दिलेला आहे पण मला यापुढे जाऊन संजय राऊत यांना प्रश्न विचारायचा आहे की जर तुम्हाला माहीत होतं की एकनाथ शिंदे साहेब काँग्रेसमध्ये जाणार होते तर तुम्ही त्यांना नेता का बनवलं नगरविकास मंत्री का बनवलं म्हणजे तुम्ही त्यांना घाबरत होतात का उद्धव ठाकरे घाबरत होते त्यांच्यावरती जबाबदारी टाकून आता महाराष्ट्रामध्ये निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न का करत होतात जर ते काँग्रेसमध्ये जाणार होते तर म्हणजे तुम्ही त्यांना त्यावेळी घाबरत होतात त्यांची लोकप्रियता आहे लोकांमध्ये एकनाथ शिंदे खूप लोकप्रिय आहेत हे तुम्ही मान्य केलं होतं याचाच अर्थ होतो अहो संजय राहू ज्या झाडाला ना फळं लागतात त्याच झाडावर लोक दगड मारतात आता एकनाथ शिंदे यांच्याच मागे का सर्व पक्ष लागले की तुम्ही आमच्या सोबत या कारण महाराष्ट्रामध्ये जनतेमध्ये ते फार लोकप्रिय आहेत रात्रंदिवस ते लोकांमध्ये काम करत असतात सर्व लोकप्रतिनिधी त्यांच्या ते मागे आहेत अहो ज्या झाडाला फळं देऊ शकतो फुलं देऊ शकतो सावली देऊ शकतो त्याच झाडाखाली लोक येऊन थांबतात तुम्ही झाड आहे ना तुम्ही फुलं देत ना तुम्ही फळं देत ना तुमच्या मधून सावली मिळत कोण तुमच्याकडे येणार आहे अहो ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी सुद्धा शिवसेना पक्षाचा नगरसेवक तुम्ही निवडून आणू शकला नाही त्यामुळे साधा नगरसेवकाची सुद्धा ऑफर तुम्हाला कोण देणार नाही त्यामुळे मी समजू शकतो की एकनाथ शिंदेवरती जो काही राग आहे जो मत्सर आहे तो तिरस्कार हा पूर्वीपासून तुमचा होता आणि त्या रागापोटी त्या मत्सरापोटी आपण अशा पद्धतीचे वक्तव्य करतायत पण आम्ही समजू शकतो की एकनाथ शिंदे साहेबांची जी की लोकप्रियता आहे असे आरोप करून तुम्ही मान्य करताय याबद्दल मी तुमचा आभारी आहे अजून देखील महायुतीमध्ये दुसरे उजवे आदळ अडकट आहे असं देखील म्हणतात ते संदर्भात काही शक्य आहे मात्र जी ऑफर दिली ती मुंगेंड फ्युअरला तर नाही ना असं देखील अहो एकना एकनाथ शिंदेबद्दल टीका करणं टिप्पणी करणं आणि माध्यमांमध्ये राहणं याकरता हे सर्व गोष्टी सुरू आहेत अमित भाईंवरती टीका करायची त्यांच्याबद्दल अपशब्द बोलायचे आणि एकीकडे भाजप जवळ घेतो का हे प्रयत्न करायचे हे भांग पिऊनच हे बोलतायत ना अहो अमित भाईंवरती रात्रंदिवस टीका करतात ती भाजप यांना जवळ घेईल का पण भांगेच्या नशेत ते करत असतात टीका टिप्पणी केल्यानंतर त्यांच्याच लक्षात येतं मी काय बोललो पुन्हा दुसऱ्याशी नशा करून अशाच पद्धतीचे वक्तव्य करतात त्यामुळे तिकडे लक्ष देण्याची गरज नाही काही संबंध नाहीये त्यांच्या हाती जो झेंडा आहे तो उद्धव ठाकरेंचा उद्धव ठाकरे यांच्या हाती भगवा झेंडा होता होता आम्ही कबूल करतो पण ज्या दिवशी सत्ते करता सोनिया गांधी यांचं मंडलिकत्व त्यांनी पत्करलं त्यांच्या उंबरठ्या बाहेर जाऊन बसले त्याच दिवशी तो झेंडा त्यांच्या हातातून गेला संजय राऊत यांच्यामुळे गेला लोकसभा निवडणुकीमध्ये मुल्ला मौलवींना लाखो करोड रुपये वाटून शिवसेनेला मतदान करण्याचं आवाहन केलं त्यावेळी तो भगवा झेंडा कुठे गेला होता स्वातंत्र्यवीर सावरकर यांना शिव्यांची लाखोली वाहणाऱ्या राहुल गांधींना आपण मिठ्या मारत होतात त्यावेळी भगवा झेंडा कुठे गेला होता अहो हिंदू हृदय सम्राट हे म्हणण्याकरता तुम्हाला लाज वाटत होती त्यावेळी हा भगवा झेंडा कुठे गेला होता अहो काल परवा किंवा या महाराष्ट्रातून क्रूर औरंग्याच स्मारक नष्ट करावं या देशातील मुघलांची स्मारक इंग्रजांची स्मारक ज्यांनी या देशावर आक्रमण केलेत ही नष्ट करावे हा मुद्दा ज्यावेळी मी संसदेत मांडला दुसऱ्या दिवशी आपण त्या क्रूर औरंग्याची बाजू घेतली त्यावेळी तुमच्या हातातला भगवा झेंडा कुठे गेला अहो तो भगवा झेंडा तो अधिकार तो हक्क तुम्ही कधीच सोडलेला आहे तुम्हाला भगवा झेंडा हे नाव घेण्याचा सुद्धा अधिकार राहिलेला नाही काँग्रेसमध्ये जाण्यासाठी त्यांनी जी दोन नावं घेतली पृथ्वीराज चव्हाण असेल अहमद पटेल ते, ते, ते सध्या राहिले नाही अशा दोघांची नावं घेतली आणि सकाळी जी बैठक दिल्लीत झाली असं त्यांचं म्हणणं आहे खास करून पृथ्वीराज चव्हाणांनीच नकार दिलेला आहे आता पृथ्वीराज चव्हाणच म्हणाले आहेत की मला माहित नाही पृथ्वीराज चव्हाण आहेत तर शेवटचा प्रश्न शरद शरद पत्र पत्र लिहून लिहून आहे आहे नरेंद्र मोदी साहेब काम करतात पवार साहेब हे देशाचे नेते आहेत त्यांना कळत आहे की कोण काम करत कोणी कोण करत नाहीये त्यामुळे काम करणाऱ्या माणसाचं नेहमीच कौतुक होणार त्याच्यामध्ये राजकारण करण्याची गरज नाही ते संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांना कळत नाहीये तर अनेक योजना जे आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना ते आता कुठेतरी स्थगिती दिलेली आहे कुठेही स्थगिती दिलेली नाहीये सर्व योजना सुरू आहेत कुठल्याही प्रकारची स्थगिती मिळालेली नाहीये